सर नमस्कार.
चार पाच किलोमीटर पुढं इकडे येत ना, इकडे औरंगाबाद येऊ लागले. तिघ जण पोरं सर, तिघ चौघ जण थांबले. सरला असा हात केला, सर म्हणले भेटाय थांबले ते की सर गडबडीनं खाली उतरले तरी हा रस्त्यातच. आणि सव्वा नऊ वाजता फोन लागला नाही. ठीक आहे.
हे सातपुते, गावात बोलले कोणाला तरी. हा, हे सातपुते, त्याला बोले ना.
मी आत्ताच सुरेश सोनवणे, श्री सुरेश सोनवणे जे गंगापूर विधानसभा चे उमेदवार आहेत, त्यांच्याशी आत्ता मी विचारपूस केली. त्यांची तब्येत एकदम ठीक आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ते मेहंदीपूर फाट्याजवळून जात असताना अज्ञात तीन इसमांनी त्यांना गाडीला हात दाखवून थांबवले. ते गाडीच्या खाली उतरले असता का कापसाच्या पिकामधून अचानक दगडफेक झाली. त्यात त्यांना थोडं खरचटलेलं आहे. ते आता बिलकुल त्यांची तब्येत चांगली आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. अशी ती घटना आहे. त्याच्या संबंधात आम्ही गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि पोलीस पोलीस पुढील कारवाई करून आरोपींना तात्काळ अटक करतील.
लांब उभे राहा गाडीपासून, गाडीपासून लांबून पहा. दोन्ही गाड्याला हात नका लावू.
बॅटरी लावून कर त्याला. पलीकडं काच फुटेल पूर्ण पलीकडं.
हा सरांना लागेल.
हे पण गायचं काच पुढे.
हॅलो, करतो सर तुम्हाला फोन.
नाही नाही.
डायरेक्ट कुऱ्हाडीचे गंमत दिसू राहिली. कुऱ्हाड नाही तर
रॉड.
कारण ते.